या सेलिब्रिटीनं केलं असं काही की ऐकून धक्का बसेल. करिअर झालंय बरबाद, ठरलंय एक चुकीचं कृत्य. या अशा काही पोस्ट तुम्ही अगदी मोबाईल स्क्रीन रँडमली स्क्रोल करताना वाचतच असाल. तुम्ही त्यावरती क्लिक करता आणि इथेच उडतो तुमचा गोंधळ. यामुळे तुमचे पैसेही जाऊ शकतात. आता काय आहे हा नेमका प्रकार? काही दिवसांपूर्वी श्रेया घोषालचं करिअर बरबाद अशा आशयाच्या न्यूज फिरत होत्या, पण त्यामध्ये तथ्य किती आणि ए आय या बाबतीत धोकादायक का ठरतंय याचीच उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. जर स्वतःला आर्थिक फसवणुकीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अलीकडे सोशल मीडियावर भारतीय सेलिब्रिटींच्या ओळखीचा मिसयूज करून बनावट जाहिराती पसरल्यात. गायिका श्रेया घोषाल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांसारख्या प्रसिद्ध व्यक्तींना या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींमध्ये टार्गेट केलं जातंय. या जाहिरातींमध्ये बनावट बातम्यांचे रिपोर्ट्स आहेत जे इंडियन एक्सप्रेस, न्यूज एटीन आणि टाइम्स नाव यासारख्या प्रमुख न्यूज एजन्सीची नावं, लोगो आणि वेबसाईटची कॉपी करतात, जेणेकरून संशय नसलेल्या सोशल मीडिया युजर्समध्ये ट्रस्टवर्दी वातावरण निर्माण होईल. अशा फेक जाहिरातींमध्ये सामान्यतः युजर्सचं लक्ष वेधण्यासाठी खळबळजनक क्लिक बेट टायटल्स आणि इमेजेस वापरल्या जातात. उदाहरणार्थ, श्रेया घोषालला रडताना दाखवणारी जाहिरात टाइम्स नाव या न्यूज एजन्सीचा लोगो वापरते, तर ग्राफिकमध्ये असं लिहिते की तिला माहीत नव्हतं की मायक्रोफोन चालू आहे, कदाचित हा तिच्या कारकिर्दीचा शेवट आहे. भारतातील आघाडीच्या इंग्रजी वृत्तपत्रांपैकी एक असलेल्या इंडियन एक्सप्रेसच्या लोगोचा वापर करून बनवलेल्या आणखी एका जाहिरातीतील एका बाजूला गायिका श्रेया घोषालचा फोटो आहे, तर दुसऱ्या बाजूला श्रेया घोषालसाठी स्वातंत्र्य असं लिहिलेले बोर्ड्स घेऊन उभे असलेल्या लोकांचा एक ग्रुप दिसतो. या जाहिरातीतील मजकूर खळबळजनक आहे. तो असा आहे की तिनं नुकतंच सत्य सांगितलं. श्रेया घोषालच्या मुलाखतीनंतरच्या परिणामांमुळे चाहते हैराण झाले आहेत. काय तुम्हालाही धक्का बसला ना? असं टायटल वाचून तुम्ही लगेच ती लिंक ओपन कराल, पण इथेच होते ती तुमची गोची. गायिकेच्या चित्रांसह अशा अनेक जाहिराती आहेत ज्यामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की तिची कारकीर्द संपलीये आणि तिने एका मुलाखतीत सत्य बोलल्यामुळे तिच्यावर काही प्रकारची प्रशासकीय कारवाई करण्यात आली आहे. इथे हे लक्षात घ्यायला हवं की इंडियन एक्सप्रेसनं स्वतः दोन वर्षांपूर्वीच वाचकांना अशा जाहिराती टाळण्याचा सल्ला दिला होता. म्हणजेच या फेक न्यूज आहेत असं काहीही श्रेया घोषालच्या बाबतीत घडलेलंच नाहीये. काहीच महिन्यांपूर्वी तिचं एक्स अकाउंट हॅक झालं होतं आणि त्यानंतरच या अशा न्यूज सुरू झाल्या. एक्झॅक्टली किती महिन्यांपासून या न्यूज फिरतायत त्याचा काही अंदाज नाही, पण श्रेया घोषाल हिनं स्वतः तिचं अकाउंट रिकव्हर झाल्यानंतर सांगितलं होतं की या ॲड्स फेक आहेत, मीही काही करू शकत नाही, त्यामुळे जी काही कारवाई करायची असेल ती एक्सलाच करावी लागेल. आता मुळात या जाहिरातींचा उद्देश काय?
तर हा उद्देश लक्षात घेण्या अगोदर एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, ती म्हणजे या जाहिराती युजर्सचं लक्ष वेधण्यासाठी खळबळजनक भाषा आणि ग्राफिक इमेजेस वापरतात. या फेक जाहिराती चालवणाऱ्या खात्यांमध्ये एक कॉमन पॅटर्न आहे. पहिलं म्हणजे त्यांचं जवळजवळ कोणतेही फॉलोअर्स नाहीत. दुसरं म्हणजे ही सर्व खाती ट्विटरवर व्हेरीफाईड आहेत. लोकप्रिय न्यूज एजन्सीचं व्हेरीफाईड टिक आणि नाव व लोगो यामुळे सामान्य सोशल मीडिया युजर्स अनेकदा त्यांच्यावर प्रेम करतात, त्यांच्यावर विश्वास ठेवतात. पण युजर्ससाठी हीच गोष्ट इकडे डेंजर ठरते. या बनावट जाहिरातींचा मुख्य उद्देश वापरकर्त्यांना फसव्या गुंतवणूक योजनांमध्ये आकर्षित करणं हा आहे, ज्याद्वारे या जाहिराती चालवणारे लोक आर्थिक नफा मिळवू शकतात. आता तो नेमका कसा? तुम्ही म्हणाल की न्यूज एटीन किंवा टाइम्स नाऊ यासारख्या ट्रस्टवर्दी साईट्स पैसे कसे काढू शकतात? मित्रांनो, हाच तर पॅटर्न आहे या फसवणुकीचा. यामध्ये होतं असं की या जाहिरातींमध्ये एक लिंक असते. जेव्हा तुमच्यासारखी युजर्स या लिंकवर क्लिक करतात तेव्हा त्यांना बनावट बातम्यांच्या वेबसाईटवर रिडायरेक्ट केलं जातं, जे घोटाळ्याच्या वेबसाईटसाठी एक मास्क म्हणून काम करतात. या वेब पेजवरील प्रत्येक हायपरलिंकमध्ये घोटाळ्याच्या वेबसाईटची लिंक असते. जेव्हा युजर तिथे असलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करतो तेव्हा त्यांना घोटाळ्याच्या वेबसाईटवर रिडायरेक्ट केलं जातं. या घोटाळ्याच्या वेबसाईट संशयास्पद ट्रेडिंग योजनांना सपोर्ट करतात आणि युजर्सना थोड्या प्रमाणात पैसे गुंतवण्यावर हाय रिटर्न्सचं आश्वासन देऊन आकर्षित करतात. प्रसिद्ध मीडिया आउटलेट सारखे ग्राफिक्स आणि लोगो वापरून घोटाळ्याच्या वेबसाईट विश्वासार्हतेचा दिखावा निर्माण करण्याचा उद्देश ठेवतात, ज्याचं लास्ट मोटिव्ह युजर्सना त्या इन्व्हेस्टमेंट लिंकवर आणून त्यांच्याकडून पैसे उकळणं हेच असतं. आता हे आताच सोडलेलं पिल्लू आहे का? तर नाही. ए एल टी न्यूज या फॅक्ट चेकिंग संस्थेनं दोन हजार तेवीस मध्ये यावर सविस्तर रिपोर्ट दिला. त्यांनी दाखवून दिलं की भारतातच नव्हे तर परदेशात सुद्धा अनेक सेलिब्रिटी, पत्रकार आणि नामांकित मीडिया आउटलेट्स यांचे फोटो, नाव आणि बनावट मुलाखती वापरून जाहिराती तयार केल्या जात आहेत. यात रतन टाटा, पत्रकार करण थापर, श्वेता सिंग यांचाही समावेश होतो. या स्कॅममध्ये केवळ फोटो वापरले जात नाहीत तर पूर्ण बनावट स्टोरी तयार करून अशा जाहिराती युजर्सना भुलवतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर पत्रकार करण थापर यांची बनावट मुलाखत फेसबुकवर जाहिरात म्हणून वापरण्यात आली होती. करण थापर यांनी लगेच दिल्ली पोलिसांकडे तक्रार केली आणि फेसबुकच्या ग्रीव्हन्स ऑफिसरकडे ही बाब मांडली, पण फेसबुकनं काहीही कारवाई केली नाही. मग काय, थापर यांनी थेट केंद्र सरकारच्या ग्रीव्हन्स ॲपिलेट कमिटीमध्ये अपील दाखल केलं. समितीनं थापर यांच्या बाजूनं निकाल दिला आणि फेसबुकला ती बनावट जाहिरात तात्काळ काढून टाकण्याचे आदेश दिले. या प्रकारातून एक गोष्ट स्पष्ट होते की सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवण्याआधी दोनदा विचार करणं गरजेचं आहे आणि जर अशा बनावट जाहिराती आढळल्या तर त्याविरुद्ध आवाज उठवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही कोणत्या अशा जाहिरातींवर क्लिक तर केलं नाहीत ना?
आणि अशा जाहिराती दिसल्यास तर करूही नका, कारण एक क्लिक आणि तुमची आर्थिक फसवणूक. आता यावर कारवाई कधी होईल माहीत नाही, पण जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत स्वतःच्या अकाउंट्सची काळजी आपण घेतलेली बरी. काय या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अलीकडे अशी कोणती सेलिब्रिटींची जाहिरात पाहिली आहे का? आणि जेव्हा तुम्ही अशी जाहिरात पाहता तेव्हा तुमची रिॲक्शन काय असते? यावरती काय कारवाई व्हायला हवी? तुमच्या मते ही जबाबदारी सोशल मीडिया कंपन्यांची आहे की सरकारची? कमेंटमध्ये सांगा ए किंवा बी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.